रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पनवेल शहर व एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली या पत्रकार परिषदेत कळवण्यात आली जानेवारी आठवले यांचा पनवेल कर्जत दौरा होणार असून दुपारी वाजता कर्जत येथे भेट घेतल्यानंतर पनवेल येथे तिसऱ्या वा तीन शासकीय विश्रामगृहात रायगड जिल्ह्यातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसोबत आगामी निवडणुका संदर्भात बैठक घेणार असून शासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील करणार आहेत सायंकाळी सहा वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मोहन गायकवाड सर यांच्या प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या शुभ हस्ते विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या बारा मान्यवरांचा प्रशिक पुरस्कार दोन हजार पंचवीसने त्यांना सन्मानित केलं जाणार आहे या वर्षीचा महात्मा ज्योतिराव फुले उत्कृष्ट पत्रकार हा पुरस्कार जाहीर केला असून या पुरस्कार वितरण हा पुरस्कार वितरण केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या शुभ हस्ते होणार आहे या सर्व गोष्टींची माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली या पत्रकार परिषदेला पनवेल शहर जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे मुख्य प्रभारी मोनेश गायकवाड उपाध्यक्ष प्रभू जाधव कार्याध्यक्ष दे। तथा प्रशिक्षण एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष मोहन गायकवाड आदि मान्यवर उपस्थित होते मी मोनिश गायकवाड प्रमुख प्रभारी महानगरपालिका जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने वाड� सर्व पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो या पत्रकार परिषद घेण्याचा उद्दिष्ट असा आहे का आठवले साहेबांचा बारा तारखेला असलेला रायगड जिल्ह्यामधील दौरा याकरता आम्ही पत्रकार परिषद घेत आहे आणि पुढील दौऱ्याची सविस्तर माहिती महानगरपालिकेचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रभाकर कांबळे साहेब हे तुम्हाला सविस्तर माहिती देतील नमस्कार माननीय केंद्रीय मंत्री सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेबांचा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रायगड दौरा आहे त्या ठिकाणी सुरुवातीला सामाजिक न्याय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब कर्जत या ठिकाणी एक दलित दलित पॅन्थर पासून साहेबांच्या जवळ ज्यांनी काम केलेले आहेत असे आमचे धम्म बांधव त्यांचं निधन झालेलं आहे त्या ठिकाणी साहेब भेट द्यायला जाणार आहेत त्याच्यानंतर दुपारी अडीच वाजता पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्याची आढावा बैठक लावलेली आहे त्यामध्ये पनवेल किंवा राज्यातील सगळ्या महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या ज्या निवडणुका समोर डोळ्यासमोर आलेल्या आहेत त्या संदर्भात आढावा बैठक संपूर्ण रायगड जिल्ह्याची लावलेली आहे तिथे स्वतः साहेब मार्गदर्शन करणार आहेत आणि त्याच्यानंतर आमचे रिपब्लिकन पक्षाचे कार्याध्यक्ष माननीय प्राध्यापक मोहनजी गायकवाड सर यांचे देवीचा पाडा या ठिकाणी रायगड पब्लिक स्कूल म्हणून जी आहे त्या ठिकाणी <coughs> एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून रायगड पब्लिक स्कूलच्या कार्य गॅदरिंगचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी माननीय आठवले साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत हे संपूर्ण पनवेल शहरामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये साहेबांनी वेळ दिल्यामुळं अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि माननीय प्राध्यापक मोहनजी सर यांना मी अतिशय मनापासून धन्यवाद देतो की आपण सन्माननीय आठवले साहेबांना या कार्यक्रमाला बोलवून त्यांना आणि इथे संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना जो काही मनोधैर्य वाढवण्याची संधी दिलेली आहे कार्यकर्त्यांमध्ये नव चैतन्य निर्माण करण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल या ठिकाणी मी प्राध्यापक मोहनजी गायकवाड सरांचा अगदी मनापासून आभार व्यक्त करतो त्यांचं अभिनंदन करतो त्याचबरोबर आमच्या सोबत पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे माननीय गायकवाड प्रमुख प्रभारी म्हणून आहेत त्यांनी आपला मनापासून या ठिकाणी सत्कार केलेला आहे शब्द सुमानाने त्याचप्रमाणे आमचे पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे उपाध्यक्ष प्रभू जाधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही सगळ्यांच्या वतीने आणि या ठिकाणी अगदी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सुद्धा आठवले साहेबांचा सा या पनवेल महानगरीच्या हद्दीमध्ये अगदी करणार आहोत या ठिकाणी एवढं आपल्याला आज ही जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याची सविस्तर माहिती माननीय जिल्हाध्यक्ष पनवेल महानगरपालिका क्षेत्र तसेच आमचे प्रमुख प्रभारी भारी मोनिकायकड यांनी सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे त्यानंतर प्रभू जाधव जे उपाध्यक्ष आहेत आमच्या ते देखील बोलणार आहे या ठिकाणी मी रिप्ल पार्टी ऑफ इंडिया कार्याध्यक्ष आहे परंतु प्रशिक्ष एजंट सोसायटीचे चे चेअरमॅन या नात्याने ना काही महत्वाची माहिती या ठिकाणी देण्यासाठी या पत्रकार परिषद उपस्थित आहे त्याच्यामध्ये जो रायगड जिल्ह्याचा जो दौरा आहे साहेबांचा ते त्या दौऱ्यामधून कर्जत मधून मध्ये आल्यानंतर जसं जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की रेस्ट हाऊस मध्ये वेगवेगळ्या निवडणुका संदर्भात साहेब चर्चा करणार आहेत आणि त्याचबरोबर पनवेल मध्ये जेवढे सरकारी अधिकारी आहेत शासकीय अधिकारी आहेत त्यांना देखील साहेबांनी त्या ठिकाणी निमंत्रित केलेला आहे आणि कुणाच्या ज्या काही समस्या असतील या भागातल्या त्या समस्या घेऊन जर कोणी आलं तर डायरेक्ट अधिकाऱ्यांशी साहेब त्या ठिकाणी चर्चा करणार असा हा एकंदरीत अं आणि जवळजवळ दोन वाजल्यापासून अं सात वाजेपर्यंत हे साहेब सगळ्या समस्या आणि चर्चा या सगळ्या कार्यकर्त्यांची करणार या ठिकाणी महत्वाचं माझा विषय जो आहे की प्रशिक एज सोसायटी ही जी पनिलमध्ये नामांकित शिक्षण संस्था आहे या संस्थेचं वर्धापन दिन अठरावा वर्धापन दिन जो आहे तो बारा जानेवारी म्हणजे रविवारी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे आणि नेहमीप्रमाणे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी माननीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी या पुरस्कार वितरणासाठी उपस्थित राहणार आहेत या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार या वेळेला दिले गेलेले आहेत जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक राजकीय अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काम करतात आहे अशा गुणवंतांचा शोध घेऊन दरवर्षी प्रशिक्ष एज सोसायटी प्रशिक्ष सन्मान या नावानं पुरस्कार देत असतात तर या वेळेला देखील आम्ही निवडक बारा लोकांचं जे पुरस्कार या ठिकाणी निवडलेले आहेत यांच्या सोसायटी जे खूप नामांकित आहेत अशा लोकांना पुरस्कार न देतात जे निवोदित आहेत जे पुढे येऊ पाहतात त्यांना पाठबल दिला पाहिजे त्यांना पाठिंबा दिला पाहिजे त्यांचं प्रोत्साहन वाढवलं पाहिजे अशा व्यक्तिमत्वांना ह्या पुरस्कारासाठी निवड केली जाते तर यामध्ये सौ श्रुती प्रमोद कांबळे याने या वर्षीचा बुद्धभूषण गायकवाड उत्कृष्ट निवेदिका गौरव पुरस्कार हा आपण जाहीर करतो उत्तम निवेदिका आहेत विचुंब्यामध्ये आहेत विचुंब्यामध्ये राहतात आहेत उत्तम निवेदिका म्हणून ते आहेत त्यानंतर मयुरीश पंढरीनाथ नेतकर यांना सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्कार आपण स्वीकारत आहोत देत आहोत शंकर मारुती वायदंडे यांना महात्मा ज्योतिबा फुले उत्कृष्ट पत्रकारिता गौरव पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करतात शंकर वायदंडे छोट्याच्या छोट्या बातमीपासून मोठ्या बातमीपर्यंत जीवाचा रान करून त्या बातमीच्या पाठीमागे धावतात आणि लोकांना त्याच्यामध्ये पाठबल त्याला प्रशिद्धी आणि जिथं अन्य असेल त्याचा न्याय देण्याचं ते काम करत असतात सागर यशवंत जाधव हे आमचे काळुंदऱ्याचा एक तरुण पोरगा अत्यंत हुशार ऍक्टिव्ह दरवर्षी सामाजिक प्रोग्राम वेगवेगळ्या प्रकारचे घेऊन त्या प्रोग्राम करत असतात बाबासाहेबांच्या चळवळीला हातभार लावत असतात त्यामुळे सूर्यपुत्र भाईसाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्कारांना आम्ही त्यांना सन्मानित करतो त्याचप्रमाणे राहुल सुरेश गायकवाड हे देखील कालूनच आहे दोघेही तरुण आहेत दोघेही उत्साही आहेत आणि बाबासाहेबांच्या चळवळीसाठी फार मोठे योगदान देण्याचं काम करत असतात तर राहुल सुरेश गायकवाड यांना सूर्यपुत्र भायसाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्कार सन्मानित करतात सह्याद्री परिवर्तन संस्था या संस्थेला बहिष्कृत इतकारणी सभा स्मृती आदर्श संस्था म्हणून पुरस्कार सन्मानित करतो सुखापुरीत ही संस्था काम करते अत्यंत मोठं काम या संस्थेचं आहे आणि जवळजवळ या संस्थेचे सातशे मेंबर्स या संस्थेमध्ये में काम करतात या संस्थेचं सा, सामाजिक संस्थेचं काम अत्यंत मोठं आहे म्हणून आपण त्यांना सुनील प्रकाश पोटावाड यांना बिरसा मुंडा आदिवासी गौरव पुरस्कार येतं हे सुनील पोटावाड आदिवासींचे प्रश्न सरकार दरबारी उभे करतात फार मोठं सरकारच्या विरुद्ध आंदोलन त्यांचं उभं असतं आणि वकिली व्यवसाय करता करता त्यांनी आदिवासी समाजाला फार मोठे न्याय देण्याचं काम केलेलं आहे दशरथ भाऊ एरणकर हे पेंच आहेत त्यांना कृष्णराव किळसकर गुरुजी आदर्श शिक्षक गौरवपूर्ण सन्मानित करत कर आहोत दशरथ केरणकर शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं नाव आहे त्यांना आपण पुरस्कार जाहीर केलेला आहे बुद्धभूषण कुंदन गोटे यांना महात्मा ज्योतिबा फुले उत्कृष्ट पत्रकार गौरव पुरस्कार आपण देतोय हे ठाणे जिल्ह्यामधून जो लोकनायक नावाचा जो दैनिक निघतोय त्या दैनिकाचे ते संपादक आहेत आणि जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष पत्रकार मध्ये काम करतात अत्यंत ज्येष्ठ असे हे बुद्धभूषण कुंदन गोटे लोकनायक या दैनिकाचे ते संपादक आहेत उषा गणपत वारगाडा गान सम्राज्ञी रंजना शिंदे स्मृती गानरत्न गौरव पुरस्कार आपण त्यांना देतो दे उषा गणपत वारगाडा अलीकडे आदिवासी समाजातली ही महिला भगिनी अत्यंत घर दार सगळं सांभाळून सामाजिक सेवा सांभाळून आपल्या द्वारे आदिवासी समाजातली एक चळवळ आहे किंवा आदिवासी समाजातले जी गाराणी आहेत किंवा आपली जी कला आहे ती कला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात गानसम्राज्ञी रंजना शिंदे यांच्या नावानं आपण त्यांना पुरस्कार देतो दिपाली रामचंद्र पाटील यांना सी डी देशमुख स्मृती रत्न गौरव पुरस्कार सन्मानित करत आहे दीपाली रामचंद्र पाटील या देवीच्या पाड्याच्या एम पी एस महाराष्ट्रामध्ये त्या टॉपर आल्या आणि महाडच्या मुख्याधिकारी म्हणून त्या ठिकाणी त्या नियुक्त झाल्या आहेत आता जो वीस मार्च चौदाचा सत्याग्रह जो कार्यक्रम जो असतो ते महाड नगरपालिका करत असते आणि त्या देवीच्या पाड्याची ही आमची मुलगी त्या ठिकाणी मुख्याधिकारी म्हणून काम करत आहे तर दिपाली रामचंद्र पाटील एम पी एस सी टॉपर

एकदम शून्यातून पासून ते केंद्रीय मंत्र्यापर्यंत तीन वेळा केंद्रीय मंत्रिपदाच्या ठिकाणी पोहोचले अशा मुलाला जन्म देणारे मातोश्री हौसाबाई आठवले यांच्या नावाचा पुरस्कार आपण देतोय उषा श्याम ठाकूर यांना निऱ्याची मुलगी सायली ठाकूर ज्या आता उपजिल्ह्या जिल्हाधिकारी म्हणून ज्या नियुक्त झाल्या त्यांच्या त्या मातोश्री आपल्या मुलीला या सोशल मीडियाच्या जमान्यात एक उच्च प्रतीचं स्वप्न बघावं आणि त्यांना अं उच्च पदक पोहोचवायचं स्वप्न पाहिलं म्हणून त्यांचं गौरव होणं अत्यंत गरजेचं आहे दशरथ भाऊ एरणकर आपण सांगितलं अशा पद्धतीनं या आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण पुरस्कार देतो आणि शेवटचा पुरस्कार जो आपण जाहीर करतोय तो म्हणजे सागरिका प्रभू जाधव सागरिका प्रभू जाधव यांना सी डी देशमुख स्फूर्ती रत्न गौरव पुरस्कार आहे या सागरिका जाधव या आरोग्य क्षेत्रामध्ये वैदिक क्षेत्रामध्ये डॉक्टर ही पदवी त्यांनी मिळवलेली आहे आणि डॉक्टर की जी पदवी समाजासाठी हो समाजाच्या चळवळीसाठी त्या उपयोगाला आणत आहेत त्यामुळे त्यांचा सन्मान देखील होणं सागरिकाचा हे देखील महत्वाचं आहे तर आपल्या सहकुटुंब सहपरिवार नातेवाईक मित्र परिवार आणि जे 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 लोक तुमच्यावर प्रेम करतात असं सगळ्या लोकांना त्या कार्यक्रमाला घेऊन येणं आणि तुमचं कौतुक या आवाहन करण्यासाठी आम्ही या पत्रकार परिषदेचं आवाहन केलेलं आहे तर या पत्रकार परिषदेमध्ये दोन विषय तुम्हाला दिसले एक रिपब्लिकन पार्टिमेंट राष्ट्रीय अध्यक्ष रामदास जाटवले साहेब येतात हे जे पुरस्कार वितरण जे आहे ते पुरस्कार केंद्रीय मंत्री मान्य रामदास जाटवले साहेब यांच्या हस्ते होणार आहे तर अशा दोन काम म्हणजे कर्जत मधला साहेबांचा दौरा नंतर रेस्ट हाऊस मध्ये वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची बैठक आणि नगरपालिका किंवा इतर सगळ्या निवडणुकावर निवड आणि एकंदरीत कार्यक्रमाचा प्रसिद्धी सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये मुख्य उपस्थिती तर अजून काय तुम्हाला विचारायचं असेल ते विचारू शकता पत्रकार बांधवांना परत एकदा सांगताना आनंद होत आहे की भारत देशाचे केंद्रीय मंत्री मान्य रामदासजी आठवले आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष मान्य आठवले साहेब हा रायगड दौऱ्यामध्ये पनवेल नगरी मिळ येत आहेत त्याबद्दल आम्हा संपूर्ण रिपब्लिकन पक्षाच्या सर्व नेत्यांना कार्यकर्त्यांना आणि येथील पनवेल विभागातील संपूर्ण जनतेला आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे साहेबांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांच्या प्रत्येक विभागातून तयारी झालेली आहे आताच आमचे मान्यवर अध्यक्ष प्रभाकरजी कांबळे साहेब त्याचप्रमाणे प्रमुख प्रभारी माननीय मुनीष साहेब आमचे कार्याध्यक्ष सर यांनी आपल्याला प्रास्ताविक आणि सविस्तर माहिती दिलेली आहे आणि सांगतानाचा मोठा आनंद होत आहे की साहेब ह्या पनवेल नगरीमध्ये येत आहेत त्या अनुषंगाने आम्ही कार्यकर्त्यांनी येथील संपूर्ण कार्यकर्त्यांना एकत्र करून किंबोना रायगड जिल्ह्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना निमंत्रित करून आम्ही एकत्रित सगळ्यांना बोलवून कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे होणाऱ्या पुढील रायगड जिल्ह्याच्या बैठकीमध्ये ज्या ज्या विषयाचं मार्गदर्शन आपल्याला मान्यवर करणार आहेत त्याकरिता संपूर्ण जनतेला इथं रिपब्लिकन पक्षातील संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे या मिटिंगला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहिला आहे दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या साहेबांच्या उपस्थितीमध्ये जो कार्यक्रम होणार आहे प्रशिक्ष एज्युकेशन सोसायटीचे त्याचे मान्य चेअर चेअरमन मोहनजी गायकवाड सर हे ह्या विभागातील एक आदरणीय आणि आदर्श शिक्षक म्हणून त्यांचं नावलौकिक आहे डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित असणारी शिक्षण क्षेत्रातली जी प्रगती पाहिजे त्याला अपेक्षेनुसार मोन सर आपल्या या क्षेत्रामध्ये प्रगती करत आहे विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मान्यवरांना ते त्यांच्या शिक्षण शे, क्षेत्रातून प्रोत्साहित करत आहेत आणि त्यांना विविध मधील पुरस्कार जाहीर करून विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये लोकांच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये तरुणांमध्ये एक उत्साह निर्माण करत आहे त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे मोन सरांचं हार्दिक स्वागत करतो आणि खूप खूप आभार मानतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल तालुक्यामधले संपूर्ण कार्यकर्ते आम्ही एकत्र आहोत आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल असं आम्ही संपूर्ण जाहीर करत आहोत आणि पुन्हा एकदा माझ्या पत्रकार बांधवांचं ही पत्रकार परिषद घेतल्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण पत्रकार बांधवांचा आभार मानतो जय भीम